नमस्कार सख्यांनो, आपणा सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. मी सासू सून अफलातून चॅनलमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण बेसन पिठापासून थापीवडी कशा प्रकारे तयार केली जाते हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. अर्धा बाऊल बेसन पीठ, एक चमचा मीठ, सात ते आठ मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा हळद, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर बारीक वाटून घेणार आहोत. तर सख्यांनो, आता आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून त्याला जिरी मोहरीची फोडणी देणार आहोत. फोडणीमध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचे वाटण टाकून घेणार आहे. त्यानंतर मीठ आणि हळद टाकून घेणार आहे व हे सर्व मिश्रण चांगले परतून घेणार आहे. मिश्रण परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये हळूहळू बेसन पीठ सोडून घेणार आहे. बेसन पीठ सोडत असताना बेसन पिठाच्या गुटया होऊ नयेत याची काळजी घ्यावी. आपल्याला प्रवासाला जायचे असेल किंवा घरामध्ये सुक्या भाजीसाठी काही नसेल तर आपण थापीवडी झटपट पद्धतीने तयार करू शकतो. ही वडी लहान मुलेही अगदी आवडीने खातात. या वडीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ही वडी पितृपक्षामध्ये सर्रास घरोघरी बनवली जाते, कारण या वडीचा नैवेद्य पितरांना दाखवला जातो. तयार झालेले मिश्रण मी मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनिटं वाफवून घेणार आहे. तर सख्यांनो, मी ताटाला बेसन पिठाच्या वड्या चिटकू नये म्हणून ताटाला थोडेसे तेल लावून घेणार आहे. आता मी ताटामध्ये थापी वडीचे मिश्रण टाकणार आहे व ते थापून घेणार आहे.
थापीवडीच्या मिश्रणावर मी ओले खोबरे किसून टाकणार आहे व त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. सख्यांनो, तयार झाली आहे आपली सर्वांना हवी हवीशी वाटणारी थापीवडी. तर सख्यांनो, माझी रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.